Solapur जिल्ह्यातील माढा तालुक्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे माढा तालुक्यातील उंदरगाव या गावामध्ये भीषण पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. या पूर परिस्थितीमुळे उंदरगाव ता गावामध्ये जनजीवन मात्र विस्कळीत झालेले दिसून येत आहे. एकीकडे पाहिले तर राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असताना सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे. या पावसाचे पाणी उंदरगाव गावामध्ये शिरले असून सीना नदीच्या पात्रातून आलेल्या पाण्यामुळे उंदरगाव गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. गेल्या अनेक दिवसापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये संततधार पाऊस सुरू आहे. मुसळधार पावसामुळे सोलापूर जिल्ह्यातील अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालेले आहे. माढा मतदारसंघामध्ये झालेल्या अतिवृष्टीचे पाणी हे उंदरगाव गावामध्ये घुसले असून या गावातील अनेक शेतकऱ्यांच्या शेताच्या पिकामध्ये हे पाणी गेले आहे, तर अनेक लोकांच्या घरामध्ये सुद्धा हे पाणी शिरले आहे. महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन आणि स्थानिक प्रशासन त्या ठिकाणी तळ ठोकून आहे. नागरिकांना सर्वतोपरी सुविधा करण्या देण्याकरिता आणि नागरिकांना सुरक्षिततेसाठी सर्वतोपरी उपाययोजना शासनाकडून आणि प्रशासनाकडून केल्या जात आहेत. माढा तालुक्यातील वाकाव आणि उंदरगाव येथे पाण्यामध्ये अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी एअरलिफ्टची सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी आमदार अभिजित पाटील यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे केलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील उंदरगाव आणि वाकाव या गावामध्ये भीषण पूर परिस्थिती निर्माण झाली असून अनेक नागरिक पुरामध्ये अडकून पडले आहे. या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याकरिता एअरलिफ्टची सुविधा देण्याची मागणी यावेळी करण्यात येत आहे.